तर पारंपरिक म्हणून वडार समाजासाठी स्टे घेतलेला आहे. त्या स्टे पारंपरिक म्हणून आहे, तरी हे इतरांना परमिट सोडतात, पण पारंपरिक व्यक्तींना काहीच दिलेलं नाही आजपर्यंत. वारंवार यांच्याकडे 2 वर्षे हेलपाटे मारतोय, त्यांनी कुठलीही दाद घेतलेली नाही. त्यामुळं तहसीलदारांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं, कलेक्टर साहेबांनी पॉझिटिव्ह उत्तर दिलं. कलेक्टर ऑफिसमधनं तहसीलदारांना पत्र नेलं. तहसीलदारांनी म्हणजे मला देता येत नाही, अटी शर्ती घालून दिल्या, तर अटी लय घालून दिल्या. काय अटी आहे? सगळे जे जे GR पाहिजे त्या पत्रात आहे, ते ते पत्रात आहे. ते पत्र चे व सगळे GR BR कागद पाहिजे ते त्यांना दिलेले आहेत ह्या कागदाप्रमाणे. तर त्यांनी काल गेलो आम्ही भेटायला, तर मला देता येत नाही सरळ सांगतात. मग देणार तरी कुणाला? धनदांडग्यांना. 2 वर्ष वडार समाज म्हणून स्टे घेतला, ते इतरांना परमिट सोडले. इतरांना परमिट सोडता येत नाही तरी सोडले. गौण खनिज अधिकारी त्याबद्दल आम्हालाच वेठीस धरतोय. वडार समाजाला पारंपरिक व्यवसाय करणार आहे त्यामुळं आम्ही येत्या 15 ऑगस्टला आया बहिणी सगळ्या घेऊन 25 ते 30 जण आत्मदहनाचा इशारा दिला आहे. आता त्यांनी 9 तारखेपर्यंत आम्हाला नाही जर आमची ते दखल घेतली तर सोमवारी परत आम्ही आत्मदहनाचं नावं घालून पत्र देणार आहे त्यांना.
नेमकं आता या गौण खनिजावर आता ताबा कोणाचा?
कलेक्टरचा.
नाही, आता जे त्यांनी काही टेंडर काढलेले आहेत काही?
नाही, ते टेंडर निलाव काढले होते. निलावच्या ठिकाणी परमिट सोडले. परमिट सोडताच येत नाही त्यांना. 2018चा GR असा आहे की फक्त वडार समाजालाच शासकीय जमिनीत उत्खननाला परवानगी आहे. यांनी तो डावलून, 18च्या GR डावलून परमिट सोडलेले आहेत इतरांना आणि त्यांनी बेसुमार उत्खनन केलं आहे. त्याचं कोणीही दखल घेत नाही. आम्ही वारंवार तक्रार करतो यांना, पण आम्हाला आमच्या समाजाला मी तक्रार करतो म्हणूनच मला वेठीस धरलं यांनी आणि माझ्या समाजाला.
याला कोण राजकीय वरदहस्त आहे का याला?
नाही नाही, ह्याला कोण राजकीय नाही, काही नाही. यांचंच सगळं चाललेलं आहे, यांचंच राज्य आहे, बेसुमार चाललेलं आहे यांचं. मला जर यांनी जर 9 तारखेला पर्यंत जर नाही दिला न्याय तर आत्मदहनही करणार आहे 100%. आणि जे जे काय आहे ते सगळं मला माहिती आहे. यात मीच किडा आहे सगळा, सगळं मी करणार आहे. हे सगळं मला माहिती आहे, कोण काय करतं कोण काय नाही, ते सगळं मी उघडं करून दाखवणार आहे. सोडणार नाही मी कुणालाही. हे शासनाने काढलेले GR यांना जर डावलून ते इतरांना देत असतील, मग वडार समाजाने जायचं तरी कुठं? 2011पासून कलेक्टरना सांगितले, कलेक्टर साहेबांना सांगितले, तर कलेक्टर साहेबांनी त्यांना सांगितलं पत्र काढा आणि त्यांना द्या, तर हे काय खालचे अधिकारी काही द्यायला मागत नाहीत.
आणि आमचं चांगलं काम केलेलं आहे, त्यांच्या पाठीशी आम्ही हमेशा उभा राहणार.